हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, सर्व धर्म समभाव या मालिकेमध्ये परधर्माची थोडक्यात ओळख आपण आज पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये पारशी धर्म वा समाज आपण या नावाने ओळखतो. नवरोज या नवीन वर्षाच्या सर्व पारशी बंधू बांधवांना हार्दिक शुभेच्छा देतो मित्रांनो, माझ्या तर्फे तसेच माझ्या चॅनलतर्फे. मित्रांनो, मुस्लिम धर्माची आपल्यावर सक्ती होऊ नये म्हणून इराण देशातून आपल्या भारत देशात आश्रयाला आलेल्या पारशी लोकांच्या धर्माला झोरास्ट्रियन असे म्हणतात. कालांतराने त्याला पारशी असेच म्हटले गेले आहे मित्रांनो. तर अवेस्ता या धर्माचा धर्मग्रंथ मानला जातो. या धर्माचा संस्थापक झरतुष्ट आहे. झोरोस्टर कॅलेंडरनुसार चालू वर्षात शेवटचा दिवस म्हणजे पतेती होय, जो काल गुरुवार दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी होता. या दिवशी अहुरा माजदाचे प्रतीक म्हणजे ही देवता आहे त्यांची, यांचे प्रतीक म्हणून अग्निदेवतेची पूजा केली जाते. या मुहूर्तावर वर्षभरात केलेल्या काया वाचे मने चुकांची कबुली देऊन परत अशा चुका माझ्याकडून होणार नाही अशी कबुली देखील दिली जाते मित्रांनो. प्रत्येक जण या पश्चातापाच्या आगीत जळत असतो मित्रांनो. अशी पद्धत आपल्या हिंदू धर्मात नाही. उलट मांस, मद्य, मदिरा यांचा आस्वाद वर्षभरात घेऊनही परत आपल्याला या वस्तू नवीन वर्षात मिळणारच नाही म्हणून या वस्तूवर अधाशासारखे आपण तुटून पडत असतो मित्रांनो. आपल्या हिंदू धर्मात नवीन चांद्र वर्षाच्या पहिल्या दिवसाला गुढीपाडवा असे म्हटले जाते, तर पारशी समाजात नवरोज असे म्हटले जाते. गुढीपाडवा सण जसा आपण साजरा करतो तसाच पारशी समाज पतेती सण साजरा करतात. नवीन वस्त्र धारण करून पंचपक्वानांचा आस्वाद घेतला जातो. एकमेकांना शुभेच्छा देऊन भेटवस्तूची देवाणघेवाण केली जाते. विधिवत दानधर्म व गरजवंतांना अन्न वस्त्र दान देखील केले जाते मित्रांनो. आपल्या हिंदू धर्मातील पितृपक्षाप्रमाणे वर्षाचे शेवटचे काही दिवस पितरांच्या शांती व सद्गतीसाठी विधी केले जातात या पारशी धर्मामध्ये. या पारशी समाजात अनेक श्रीमंत व्यावसायिक लोक होऊन गेलेत मित्रांनो. उदाहरणार्थ प्रसिद्ध उद्योगपती जमशेदजी टाटा, बिर्ला, रतन टाटा, डॉक्टर होमी भाभा, गोदरेज, पुनावाला, कपाडिया, दादाभाई नौरोजी, वाडिया, फिरोज गांधी, नानी पालखीवाला, भिकाजी कामा इत्यादींचा समावेश होतो मित्रांनो. आणखी काही असतील पण माझ्या माहितीत जेवढे होते, मला आठवत होते तेवढे या ठिकाणी मी नावे देत आहे. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पारसी समाजासंबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्र. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.